शंभू, शंभू. हे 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 हे.
दिसत नाही रे त्याला. हवाला किती उशीर लागला त्याला.
जा त्याच्याजवळ. काय लागलं ते?
ते शिगा सुटतात ना. बा चल इकडे.
मगाशी मला दिसलाच नाही तो.
नाही, तो तिकडे सोडला होता त्याला ना.
ती बघा.
आटकून आटकून फिरून फिरून.
तिला रागाला बघा, तिला रागाला बघा.
आटकून असं बघ.
ती बघा, तिला रागाला बघा.
<sighs>
तिला चोलपटा नाही तर तिला राग येईल जास्त. हे बघा इकडे. हे.
तिकडे तिकडेच न्यायला लागते, तिकडे न्यायला लागते.
ह्या काय बाप आहे. हे पाबळगाव आहे आणि पाबळगावाच्या बाजूला आहे बघा, इथे बाजूला अशी चार दिसते. आमच्या साहेबांना एवढी चार कापायची हौस आहे बघा. गायांसाठी ते काही करू शकतील. आता त्यांना चार नाही आहे म्हणून हे बघा, हे चार कापायला गेले. अहो, चांगली मस्त आहे चार हो. आता हे भरपूर आता चार कापून घेतील इथून. एवढी तर आवड आहे हो ह्यांना गायांची. आम्ही खरं तर आलेलो चारीच्याच बेतात, चार मिळेल म्हणून. त्यांना मदत करतात अजय भाऊ. भाऊंना आलाय ताप, म्हणून ते कापू शकत नाही. यांनी कापून नाही दिले. हे बोलले नको कापू म्हणून. स्वतः हे उतरले चार कापायला. आता एवढा पाऊस पडतोय ना, जाम पाऊस पडतोय इकडं. हे बघा, इकडे डोंगर आहे असा बाजूबाजूला. टॉवर आहे मोठा इथे, दोन टॉवर आहेत, तीन. पाण्यात काय करणार पण नाही बघा, एवढी तर त्यांना गुरांची काळजी आहे चांगल्या गायांची. आता पावसात भिजत पण असतील, कारण ते बाजूला तिकडे शेतात सोडून आलेले आहेत गायांना. भाऊ, घ्याल का घेऊ? भाऊ ना म्हटलं तिथं ठेवून द्या सध्या.
500 ह्याच्यामध्ये टाकायला होईल भाऊ.